स्टॅच्यू ऑफ युनिटीला पण आणि इथे पण मी हिंदीमध्ये बोलतोय किंवा इंग्लिशमध्ये बोलतोय तरी ती लोक गुजरातमध्ये माझ्याशी बोलतात. इथे जे रिक्षावाले आहेत ना, ते एवढे इरिटेट करतात ना. मित्रांनो, आता हा असा काहीसा पेढा आहे, तो आता आपण ट्राय करणार आहोत. सो सुप्रभात मंडळी, आता वाजले सकाळचे साडे दहा आणि अं, जसं मी काल तुम्हाला सांगितलं की आपण आता एक दिवस आपला स्पेअरमध्ये राहत होता एकता नगरचा. सो आज आपण जाणार आहोत वडोदराला, कारण vadodara इथून जास्त लांब नाही आहे, जवळच आहे. अं, पण प्रॉब्लेम असा झाला की आपल्याला झालं थोडंसं लेट. एक दहाची मेमो ट्रेन होती एकता नगरवरून, तर ती आपली मिस झाली आहे. आणि अं, आता आपण ट्राय करणार आहोत बससाठी. सो बस डेपो इथून जवळच आहे, एक नऊ किलोमीटरवरती आहे, सतरा मिनिटं दाखवते गाडीने. सो आता इथून ऑटोने आपण तिथे जाणार आहोत आणि तिथून मग वडोदराच्या बसेस असतील तर त्या पकडणार आहोत. सो आता निघूया पटकन, ऑलरेडी लेट झालंय. मंडळी, आता आपण पोहोचलो आहोत एकता नगरच्या बस डेपोकडे. तर मागे तुम्ही पाहताय हा बस डेपो आहे. आता तिथे इन्क्वायरी केली आहे, बारा वाजता बस येणार आहे. तर आता वाजले सव्वा अकरा, मगाशी अकरा वाजले तेव्हा मी इन्क्वायरी केलेली. सो अजून फोर्टी फाय मिनिट्स आहेत. तर बघू, भरपूर इथे गरमी खूप आहे, पाऊस बिलकुल नाही आहे. काल संध्याकाळी जो थोडासा पडलाय तेवढाच, तो पण एकदम बारीक होता, पण कालपासून सगळं मळबच आहे इथे. तर बघूया आता किती वाजता बस येते. तर असा काही यांचा बस स्टॉप आहे, बस डेपो आहे, पूर्ण खाली आहे, काय दुकान वगैरे काहीच नाही आतमध्ये. तर बसेससाठी थांबलोय, बघू आता. सो फायनली मित्रांनो आपल्याला बस मिळालेली आहे आणि अं, बाराची बस होती, ऑलमोस्ट साडेबारा म्हणजे साडेबारा झालेत, लेट झाली अर्धा तास. सो आता दोन वाजता आपण अं, वडोदराला पोहोचू. दोन आजचा रनिंग आहे असं. सो बघूया, पाऊस चालू झाला हलका हलका, मे बी तिथे नसेल. सो गाईज, अडीच तासाच्या प्रवासानंतर आपण फायनली पोहोचलो आहोत महाराज सयाजीराव गायकवाड यांच्या नगरीत म्हणजेच वडोदरामध्ये. अं, तर अडीच तास लागले अं, बसने इथे पोहोचण्यासाठी एकता नगरवरून. तर पाऊस इथे चालू आहे आणि अं, मागे तुम्ही जो पाहताय ना तोच आहे laxmi vilas palace. तर त्याची एंट्री जी आहे ती पुढून आहे. सो आता आपण पुढे जाणार आहोत गेट नंबर दोन ला आणि अं, तिथून एंट्री करणार आहोत. तर या तिकीट प्राइसेस इथे मेन्शन आहेत, तुम्ही पाहू शकता. laxmi vilas palace तर इंडियन लोकांसाठी टू फिफ्टी रुपीज, फॉरेनरसाठी फाय ट्वेंटी फाय आणि महाराजा फतेह सिंग म्युझियम आणि ते सगळं पाहायचं असेल तर वन फिफ्टी रुपीज इंडियनसाठी आहे. आणि खाली स्पेशल कॉम्बो ऑफर पण आहे थ्री सेव्हन्टी फाय मध्ये तुम्हाला I think दोन्ही मिळतं वाटतं, पॅलेस प्लस म्युझियम. हा, तर मित्रांनो इथे असे स्कॅनर लावलेले आहेत, अं, तिथून आपल्याला तिकीट स्कॅन करून काढावं लागतात. आणि I think काउंटरवरती अवेलेबल नाही आहे थोडा, तो मला बोलला की इथूनच काढावं लागेल, काउंटर तर इथे आहे तसं. सो आता इथे स्कॅन करूया आणि आपण तिकीट काढूया. पॅलेसच्या हेरिटेज टूर सुद्धा आहेत, जर तुम्हाला घ्यायचे असतील तर तुम्ही इथून घेऊ शकता. तर गोल्फ कार्ट मध्ये लोक फिरवून आणतात. वन फिफ्टी रुपीज तिकीट आहेत. तर तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तर तुम्ही हे पॉज करून वाचू शकता.
सो मित्रांनो, सो फायनली मित्रांनो मी आता बाहेर आलोय. अ, तर एक कमीत कमी एक तास तुम्हाला लागतो पूर्ण पॅलेस बघण्यासाठी आणि या पॅलेसचा फक्त ग्राउंड फ्लोअर आहे तो व्हिजिटरसाठी ओपन आहे. बाकी वरती लोक अजून म्हणजे राजे जे आहेत आता सध्याचे ते अजूनही तिथे राहतात, तर तिथे तुम्हाला अलाउड नाहीये. तर अ, आपण जी तिकीट घेतली त्याच्यामध्ये तुम्हाला एक ऑडिओ डिव्हाइस मिळतो जो त्या तिकीटमध्येच इन्क्लूड असतो. तर त्याच्यामध्ये त्या लोकांनी प्रत्येक ठिकाणी नंबर दिलेले आहेत, तर त्या नंबरचे म्हणजे लेसन्स त्याच्या आतमध्ये आहेत. तर जे- जेव्हा तुम्ही एक नंबरला जाल तेव्हा तो एक नंबरवाला लेसन चालू करायचा. सो त्याच्यामुळे पूर्ण माहिती त्या दिलेली असते. तर एक्झिटच्या वेळेस तो ऑडिओ डिव्हाइस तुम्हाला रिटर्न द्यावा लागतो. जर तुम्ही ऑडिओ डिव्हाइस रिटर्न नाही दिलात किंवा तुमच्याकडून हरवला तर तीन हजार पाचशे रुपये दंड आहे त्या डिव्हाइसचा. सध्या तर पाऊस पडतोय त्यामुळे अम, बाहेर जाऊन एक्सप्लोर नाही करता आला मला, तरी मी फोटोज वगैरे थोडेफार काढलेत. एक आणि दोन नंबरला तुम्ही जेव्हा जाता तेव्हा तिथे तुम्हाला फोटो वगैरे काढू शकता. अ, याच्या म्हणजे बॅकग्राऊंडला तुमच्या पॅलेस असतो पूर्णपणे. सो आता पाऊस आहे त्यामुळे नाही काढता आलेत मला. तर मित्रांनो अजून एक गोष्ट, पॅलेसच्या आतमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची व्हिडिओग्राफी किंवा फोटोग्राफी अलाउड नाहीये, कॅमेरा असो किंवा मोबाईल असो. पण जेव्हा तुम्ही एक आणि दोन नंबरला आता अ, तेव्हा तुम्ही तिथे फोटोग्राफी व्हिडिओग्राफी करू शकता, जे की आहे गोल्फ ग्राउंड. तिथून तुम्हाला बॅकग्राऊंडला तुमचा पॅलेस दिसतो, तर तिथे तुम्ही व्हिडिओग्राफी फोटोग्राफी करू शकता आणि पॅलेसच्या बाहेर प्रिमायसेसमध्ये तुम्ही फोटोग्राफी व्हिडिओग्राफी करू शकता. अ, तर मित्रांनो लक्ष्मी विलास पॅलेस हा अ, सयाजीराव गायकवाड तिसरे यांनी अठराशे नव्वद मध्ये बांधला होता आणि अ, लक्ष्मी विलास हे नाव त्यांनी त्यांच्या बायकोच्या नावावरून अ, ठेवलं होतं. आणि करंटली पूर्ण वर्ल्डमध्ये सगळ्यात मोठा हा रेसिडेन्शियल पॅलेस आहे. असं मित्रांनो तुम्हाला हा पॅलेस पाहण्यासाठी यायचं असेल तर तुम्हाला सकाळी दहा ते संध्याकाळी पाच या टाइमच्या आतमध्ये जावं लागतं, कारण हे पॅलेसचे टायमिंग आहेत. त्यानंतर तुम्हाला नो एंट्री असते. पार्किंग वगैरे इथे आहे आणि I think ती फ्री आहे. अ, जर आलात तर टाइम फक्त लक्षात ठेवा. सो आता आपलं सगळं अ, पहिला प्लेस जो आहे वडोदरातला तो झालाय आणि अ, आता कीर्तिस्तंभ आणि अ, दुसरं एक काहीतरी झू आहे इथे सयाजी पार्क नावाचं, जे या महाराजांचंच आहे, तर ते आपण पाहण्यासाठी जाणार आहोत. पण पाऊस प्रचंड आहे इथे. अ, आता थोडासा कमी झालाय, मगाशी तर खूप प्रचंड पडत होता, पाणी वगैरे इथे बऱ्यापैकी साठलंय. सो बघूया आता बाहेर पडतो आधी पॅलेसच्या एरियामधून आणि पुढे कसं काय आहे परिस्थिती ते आपण पाहूया, ते तुम्हाला पुढे मी दाखवेनच. मित्रांनो आता आपण आलेलो आहोत वडोदरामधल्या सेकंड टुरिस्ट प्लेसकडे. तर तुम्ही माझ्या मागे पाहू शकता हा स्तंभ, तर याला कीर्तिस्तंभ असं म्हणतात. अ, तर हा एक चौक आहे, तिथे हा स्तंभ बांधलेला आहे. अ, तर जे म- महाराज सयाजीराव गायकवाड तिसरे होते त्यांच्या शासनाला साठ वर्ष पूर्ण झाल्यामुळे हा स्तंभ बांधण्यात आला होता आणि तो एकोणीसशे पस्तीस मध्ये त्याची इथे उभारणी झाली होती. अ, तर हा स्तंभ तुम्ही नीट अ, बघाल ना तर याच्या अ, म्हणजे वरती एक सिंह आहे आणि सिंहाची जी मागची बाजू आहे ती अ, जो आपला पॅलेस आहे लक्ष्मीविलास त्या दिशेने आहे. लक्ष्मीविलास पॅलेस झाला, कीर्ती स्तंभ झाला, तर दोन प्लेसेस आता आपण कव्हर केलेले आहेत. अ, आता पुढे मी झूला जायचा विचार करतोय, पण त्याआधी काहीतरी खाऊन घेईन. पण एक गोष्ट इथे ना, हे शहर बऱ्यापैकी चांगलं आहे, पण इथे जे रिक्षावाले आहेत ना ते एवढे इरिटेट करतात ना, म्हणजे फुकट तुम्ही कोपऱ्यावर उभे जरी असले ना तरी येऊन टी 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 कुठे किधर जाना है किधर जाना है. अरे जर तुम्हाला जायचं असेल तर तो स्वतःहून सांगेलच ना, आणि प्रत्येक रिक्षाला तुम्हाला करणार, येणार ना प्रत्येक रिक्षाला तुम्हाला हे करेल, त्यामुळे एवढं इरिटेशन होतं ना इथे. पण आता आपण आलो आहोत खाण्यासाठी. अं, तर एक इथे फेमस आहे जय महाकाली उसळ हाऊस. उसळ हाऊस काय आहे ना, फक्त जय महाकाली.
जय महाकाली उसळ म्हणून, तर तिथे आपण चाललेलो आहोत. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत वडोदरामधल्या जय महाकाली उसळ हाऊसमध्ये. तर इथे म्हणजे मी बरेच त्याचे रिव्ह्यूज वाचले होते आणि व्हिडिओ सुद्धा बघितले होते. सो म्हटलं आपण ट्राय करूया. सो आता मी मागवली आहे एक सेव उसळ आणि याची एक मेन गोष्ट म्हणजे इथले जे ओनर आहेत ते मराठी आहेत. सो बघूया आता कशी टेस्ट आहे आणि मग ती टेस्ट करतो आणि तुम्हाला पुढे मी सांगतो. आता मित्रांनो, आपली अ, शेव उसळ आलेली आहे. अ, तर ही अशी शेव आहे आणि त्याच्या आतमध्ये हा रस्सा आहे, म्हणजे रस्सा आणि त्याच्यामध्ये शेव शेव टाकली आहे आणि वरतून तुम्हाला गार्निश करण्यासाठी अ, कांद्याची पात आहे आणि ते तुम्हाला एक्स्ट्रा रस्सा पण मिळतो. मित्रांनो, जस्ट उसळ खाऊन बाहेर आलोय. अ, मला तर टेस्ट थोडी ओके ओके वाटली. मला तर एवढं काही असं म्हणजे जशी त्याची हाईप मी युट्यूबवर बघितलेली, मला तर तसं काही टेस्ट जाणवली नाही. ओके ओके टेस्ट होती आणि ती बऱ्यापैकी मिसळच होती, उसळ नव्हती. कारण आपण उसळ मिसळमध्ये पण ते फरसाण आणि ते सगळं टाकतो, त्यांनी तेच टाकलं होतं आणि तर्री वगैरे पण त्यात होती. प्लस त्याच्यामध्ये त्यांनी कांद्याच्या जागी ना कांद्याची पात टाकलेली, तर त्या जागी जर कांदा टाकला असता तर अजून छान झालं असतं. बाकी अ, तुम्ही एकदा ट्राय करू शकता, मराठी माणसाचं दुकान आहे, तर एकदा नक्की तुम्ही ट्राय करून पाहू शकता. पण टेस्ट ओके ओके होती, वन टाइम ट्राय आहे नक्कीच. आता आता यानंतर आपला झूला जायचा प्लॅन होता, पण झू जे आहे ना ते फक्त सहा वाजेपर्यंत ओपन असतं आणि इथून मला फिफ्टीन मिनिट्स दाखवत होतं. अं, तर आणि आता वाजलेत साडेपाच वाजून गेलेत, तर जाण्यात काहीच अर्थ नाहीये. त्यामुळे आता आपण चाल ते स्किप करणार आहोत आणि आता आपण चाललेलो आहोत इथे एक सूरसागर अं, करून लेक आहे, तर तो लेक पाहायला आपण जाणार आहोत. तर इथून आता ते फक्त दहा मिनिटं वॉकिंग होतं, तर मी आता चालतच चाललोय. मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत सूरसागर लेककडे. तर याच्या म्हणजे मागे हा लेक आहे आणि अ, इथे हे महादेवांचं मंदिर आहे. तर तुम्हाला जर पाया वगैरे पडत असेल तर इथे आलात तर तुम्ही पडू शकता. तर मंदिराचं नाव आहे श्री पाताळेश्वर महादेव मंदिर. तर तुम्ही इथे आलात तर इथे नक्की व्हिजिट करा, पण मी नाही करणार आहे because आता सकाळपासून बाहेर आहे, हात पाय वगैरे काही धुतलेले नाहीयेत. सो त्यासाठी मी नाही करत आहे व्हिजिट. आता आपण फक्त सूरसागर तलावाच्या इथे राऊंड मारूया, कसं काय आहे ते पाहूया. आणि इथे ना महादेवांची फार मोठी अशी मूर्ती आहे, तर ती आता मी बॅक साईडला आहे, तुम्हाला ना पुढे जाऊन दाखवतो फ्रंटने. तर मित्रांनो, हे होतं सूरसागर तलाव. तर हे सिटीच्या मधोमध आहे, जसं आपलं ठाण्याचं तलावपाली आहे ना तसंच सेम आहे, फक्त याच्यामध्ये महादेवांची उंच मूर्ती आहे आणि थोडंसं साईजला मला मोठं वाटतंय. अं, तर आता आपण इथून निघणार आहोत आणि याच्या अपोजिट साईडलाच मंगल बाजार करून एक बाजार आहे, बाजार आहे <coughs> तिथे आपण जाणार आहोत. तिथे ना इकडचे एक पेढे आहेत जे वडोदराचेच आहेत, म्हणजे लोकल, ते बरेच फेमस आहेत. सो ते पाहण्यासाठी म्हणजे ते आपण तिथे टेस्ट करण्यासाठी जाणार आहोत. इथून मागेच आहे, दहा मिनिटाचा रस्ता आहे, चालतच जाणार आहोत, रिक्षा वगैरे घ्यायची काही गरज नाहीये.
आता मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत त्या पेढ्याच्या दुकानाजवळ. तर हेच ते पेढ्याचं दुकान आहे, पेंडालाल दुली दुल्ला दुलीराम रतनलाल शर्मा करून. तर यांचं हे जे स्टोअर आहे ना, ते पेढ्यासाठी फेमस आहे आणि हे एटीन फिफ्टी थ्री पासून आहे. तर आता आपण तिथे जाऊया आणि टेस्ट करून बघूया कसे पेढे आहेत त्यांचे ते. तर मित्रांनो, आता हा असा काहीसा पेढा आहे, तो आता आपण ट्राय करणार आहोत. फ्रेश आहे पूर्णपणे. थोडं साखर त्याच्यावर लागली आहे ना, साखर थोडी जास्त आहे, तर थोडी जास्त लाग वाटतंय, अदरवाईज चांगला वाटतोय. सो काही स्टॅच्यू ऑफ युनिटी पासून आपण गुजराती थाळीच्या शोधात होतो. सो फायनली आता वडोदरामध्ये आता अं, गुजराती थाळी आपल्याला मिळते. अं, थाळी एक्झॅक्टली नाही म्हणता ना, यांच्याकडे संध्याकाळी थाळी अवेलेबल नसते. सो काठियावाडी फूड घेतलेलं आहे. सो याच्यामध्ये आहे एक अ, लसूण, अ, शेव लसूणची चट- अ, भाजी घेतली आहे, दोन रोटी झाल्यात आणि इथे सलाड आहे आणि इथे हे आहे अ, काहीतरी बोलला तो, काय बोलला तो?
सांबारा काहीतरी.
सांबार काहीतरी समथिंग बोलला आणि एक पापड आपण घेतलेला आहे. सो आता मी टेस्ट करतो, बघतो कसं आहे आणि तुम्हाला सांगतो. सो आता आपण थोडं टेस्ट करूया. हम्म. छान टेस्ट आहे. फर्स्ट टाइम खातोय मी काठियावाडी फूड, पण टेस्ट बऱ्यापैकी छान आहे. मित्रांनो, आता मी आलेलो आहे vadodara स्टेशनला. सो ती थाळी खाल्ली आणि अं, त्याच्यानंतर काही कुठे गेलो नाही आपण, डायरेक्ट vadodara स्टेशनला आलोय, अं, कारण आता आपली ट्रेन आहे रात्री अकरा वाजताची, जी एकतानगरवरून सुटणार आहे. सो ती जी थाळी होती ती बऱ्यापैकी डिसेंट आणि अं, चांगली थाळी होती. जर तुम्ही कधी वडोदराला आलात तर ती तुम्ही नक्की कन्सिडर करू शकता. अं, तर त्या थाळीचे प्राइसेसही बऱ्यापैकी रिझनेबल होते. अं, तर मी काहीतरी एकशे दहा रुपयाची भाजी वगैरे घेतली होती आणि रोटीज पण ऑलमोस्ट किती चार रोट्या मला पन्नास रुपयामध्ये आला. तर फार छान, क्वांटिटी छान होती आणि क्वालिटी पण छान होती ज्या हिशोबाने त्यांच्या प्राइसेस होत्या. सो तुम्ही कधी आलात तर नक्की कन्सिडर करा. अ, तर ते जे हॉटेल आहे ते वडोदराचा रावपुरा म्हणून एक एरिया आहे, तिथे हे हॉटेल आहे. त्या हॉटेलचं नाव आहे काठियावाडी अ, खडकी म्हणून. तर तुम्ही तिथे नक्की कन्सिडर करू शकता. सो त्यानंतर डायरेक्ट मग आम्ही बाहेर आलो आणि अ, तिथून स्टेशनसाठी ऑटो पाहत होतो. तर ऑटो समथिंग तिथून काहीतरी तीन किलोमीटर होते, तीन किलोमीटर स्टेशन होतं. सो ऑटो आम्हाला नॉ- म्हणजे लिटरली तिथे हंड्रेड हंड्रेड रुपीज सगळ्या ऑटो घेत होत्या. म्हणजे लिटरली आम्ही नवीन होतो, ते त्यांना समजवत होते, ते बघून त्यांनी आम्हाला जास्त अं, म्हणजे प- पैसे मागत होते. सो त्यावेळेस तिथे काही पोलीसवाले होते. सो त्यांना आम्ही विचारलं की एक्झॅक्टली किती रेट आहे आणि काय, because मॅपवरती तीन किलोमीटर दाखवत होते. तर त्यांना आम्ही सांगितलं की ते हंड्रेड हंड्रेड रुपीज घेत आहेत. तर त्यांनी लिटरली आमच्यासाठी बस थांबवली आणि म्हणजे रस्त्याच्या मध्ये आणि तिथून आम्हाला बस पकडून दिली. सो बसने आता आम्ही आलेलो आहोत, चौदा रुपये काहीतरी झाले दोघांचे. सो एक चांगला गेस्चर होतं पोलिसांचं, त्यामुळे वाटलं तो म्हटलं तुम्हाला शेअर करू. सो त्यासाठी शेअर केलं.
बाकी vadodara शहर मला तसं बऱ्यापैकी चांगलं वाटलं आणि ओव्हरऑल गुजरातचा एक्सपिरियन्स पण बऱ्यापैकी चांगला होता. पण एक इथे थोडंसं मला वाटलं की इथे आपण म्हणतो की साऊथला लँग्वेजचा प्रॉब्लेम आहे, तर त्यापेक्षा मला थोडा इथे लँग्वेजचा प्रॉब्लेम वाटला. कारण मी आता कुर्ला पण गेलो, तिथे मी हिंदीमध्ये बोलायचो किंवा इंग्लिशमध्ये बोलायचो तर ती लोक मला सेम लँग्वेजमध्ये रिप्लाय द्यायचे, म्हणजे हिंदी किंवा इंग्लिशमध्येच रिप्लाय द्यायचे. पण इथे मी बघितलं स्टॅच्यू ऑफ युनिटीला पण आणि इथे पण मी हिंदीमध्ये बोलतोय किंवा इंग्लिशमध्ये बोलतोय तरी ती लोक गुजरातमध्येच माझ्याशी बोलतात, पण त्यांना समजतंय की मी मला गुजराती नाही समजत आहे. सो तरी पण ती लोक गुजरातमध्येच बोलत होते. मग त्यांना मी रिक्वेस्ट करायचो, त्यानंतर ती लोक माझ्याशी हिंदीमध्ये बोलायचे. तर आपण म्हणतो लँग्वेज प्रॉब्लेम्स साऊथला आहेत तर इथेही आहेत. आणि आपण महाराष्ट्रामध्ये बोलतो की लँग्वेज हे आहेत, आपण मराठी मराठी करतो, तर इथे मी बघितलं ना, इथे जे बोर्ड्स आहेत म्हणजे vadodara सिटीमध्ये पण गुजराती आणि इंग्लिशमध्येच आहेत, कुठेही हिंदी यूज नाही केलेली आहे. तर हा असा एक्सपिरियन्स माझा होता. आणि आपण वडोदरामध्ये आज पॅलेस बघितला, laxmi vilas palace बघितला. त्यानंतर आपण झू होतं ते आपण स्किप केलं कारण आपल्याकडे टाइम नव्हता आणि टाइम म्हणजे आपल्याला लेट झालं होतं. आणि त्या व्यतिरिक्त आपण बघितलं सूरसागर तलाव, नंतर कीर्तिस्तंभला गेलो आपण, काही खाण्याची ठिकाणं कव्हर केली. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, राईड सेफ आणि जय श्रीराम.